नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मोहण्यातील विकासकांनी केली माजी सैनिकाची घर खरेदीत फसवणूक. विकासक विजय नारायण उपाध्याय व भरत जोगिंदरनाथ मलिक यांच्यावर कारवाई करण्याची मागणी. तब्बल 7 वर्षांपासून खरेदी केलेल्या सदनिकेचा ताबा मिळेना. मोहण्यातील विकासकांनी माजी सैनिक असलेले नरेंद्र सपकाळ वय 56 यांची सदनिका खरेदी विक्रीत फसवणूक केल्याची घटना समोर आली असून तब्बल 7 वर्षांपासूनचा काळ लोटला तरी त्यांना त्यांच्या सदनिकेचा ताबा न दिल्याने अखेर सपकाळ यांनी खडकपाडा पोलीस ठाण्यात विकासकांवर रीतसर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याची लेखी मागणी निवेदनाद्वारे केलेली आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की, मोहण्यातील यादवनगर परिसरातील बालाजी डेव्हलपर्सचे विकासक विजय नारायण उपाध्याय व भरत जोगिंदरनाथ मलिक यांनी गार्डन इस्टेट नावाने 14 माळ्याच्या इमारतीच्या सदनिका विक्रीची जाहिरात सन 2016 मध्ये केली होती. सदरची जाहिरात बघून तक्रारदार व सदनिका खरेदी करणारे माजी सैनिक नरेंद्र त्र्यंबकराव सपकाळ यांनी 9व्या मजल्यावरील 1 BHK 675 चौरस फूट असलेली सदनिका 2017 साली 3 टप्प्यात पैसे देण्याच्या वायद्यावर तब्बल 3100 रुपये प्रति चौरस फूट या दराने 20,51,000 रुपये चेकद्वारे विकासक यांना दिले. विकासकांनी देखील सदरील सदनिकेचा ताबा डिसेंबर 2018 साली देण्याचे नक्की करून 3 पोचपावत्या दिल्या. त्यानंतर विकासक यांनी 2017 मध्ये गार्डन इस्टेट या इमारतीचे चालू असलेले बांधकाम बंद केले. ही बाब सपकाळ यांना समजताच सपकाळ यांनी त्यांच्या सदनिकेची बुकिंग रद्द करून दिलेले पैसे परत द्यावे म्हणून सांगितले असता त्यावर विकासक यांनी सदरची सदनिका बुकिंग रद्द न करता सदनिकेचे निबंधक कार्यालयात दिनांक 15/3/2021 रोजी दस्त क्रमांक 3792/2021 प्रमाणे रजिस्ट्रेशन करून दिले. मात्र सपकाळ यांनी विकासकाकडे बुक केलेली 9व्या माळ्यावरील सदनिका न देता त्यांनी त्यांना 7व्या माळ्यावरील रूम नंबर 702 या सदनिकेचे रजिस्ट्रेशन करून दिले आहे. त्याबाबत सपकाळ यांनी त्यांना विचारणा केली असता त्यांनी इमारतीच्या बांधकामाची 14व्या माळ्यापर्यंत परवानगी मिळालेली नाही, 7 माळ्यापर्यंत बांधकाम करण्याची परवानगी मिळाली आहे, त्यामुळे तुम्हाला 7व्या माळ्यावरील सदनिका देत आहे, असे नमूद विकासक यांनी सपकाळ यांना सांगितले. यावेळी सदनिकेचे रजिस्ट्रेशन करतेवेळी अन्य विकासक आनंदकुमार दुबे हेही समक्ष हजर होते. त्यानंतर सुद्धा इमारतीचे बंद पडलेले बांधकाम विकासक यांनी सुरू न केल्याने सपकाळ यांनी त्यांचे कोळसेवाडी कल्याण पूर्व येथील श्री बालाजी डेव्हलपर्स या कार्यालयात वारंवार जाऊन त्यांची भेट घेतली, तेव्हा काम चालू करना है, काम चालू करता है, मिलता हूँ, मीटिंग लेता हूँ असे उडवाउडवीचे उत्तर दिले व इतर अनेक कारणं सांगून इमारतीचे बांधकाम जे अर्धवट बंद केले होते ते सुरू केले नाही. सपकाळ यांनी त्यांना माझे गृह कर्जाचे हप्ते चालू आहेत याबाबत सांगितले. त्यानंतर ही नमूद विकासक यांनी इमारतीचे बांधकाम पूर्ण न करता सपकाळ यांना सदनिकेचा ताबा दिला नाही म्हणून सपकाळ यांनी सदरील विकासकांच्या विरुद्ध दिनांक 22/1/2022 रोजी खडकपाडा पोलीस ठाण्यात लेखी तक्रार अर्ज केला होता. परंतु त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई न झाल्याने त्यांच्यापासून सपकाळ यांना आजही मानसिक, शारीरिक, आर्थिक त्रास सहन करावा लागत आहे. श्री बालाजी डेव्हलपर्सचे मालक विकासक विजय नारायण उपाध्याय व भरत जोगिंदरनाथ मलिक यांनी यादवनगर, मोहने, कल्याण पश्चिम येथे गार्डन इस्टेट नावाने इमारत बांधून त्यामध्ये सपकाळ यांना डिसेंबरमध्ये 2018 पर्यंत सदरच्या सदनिकेचा ताबा देतो असे आश्वासन देऊन नमूद विकासक यांनी सपकाळ यांचा विश्वास संपादन करून त्यांनी सदर ठिकाणी कुठलीही सदनिका इमारतीचे अद्यापर्यंत बांधकाम पूर्ण करून न देता सपकाळ यांचे आर्थिक नुकसान करून मानसिक आर्थिक त्रास देऊन सपकाळ व इतर सदनिका खरेदीदार व्यक्तींची आर्थिक फसवणूक केली आहे. त्याबाबत सपकाळ यांनी 20 जून 2024 रोजी खडकपाडा येथे भारतीय दंड विधान कलम 504, 506 प्रमाणे तक्रार दाखल केलेली आहे. तसेच विकासकांविरोधात कायदेशीर गुन्हा दाखल व्हावा अशी 22 जून 2024 रोजी केलेल्या लेखी निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. याबाबत बालाजी बिल्डर्सचे विकासक भरत मलिक यांच्याकडे याबाबत विचारणा केली असता त्यांनी सांगितले की, आम्ही डिसेंबर 2018 साली सर्व सभासदांना सदनिकेचा ताबा देणार होतो, मात्र काही कारणास्तव कामाला उशीर झाला. त्यानंतर कोरोना लागल्यामुळे काम बंद करण्यात आले होते. आमच्याकडे चौथा माळ्यापर्यंतचा 8 ओसी आलेल्या असून अजून 2 महिन्यात बाकीचे ओसी येतील. रेराची परवानगी देखील मिळाली असून सध्या इमारतीला रंग मारण्याचे काम सुरू असून पुढील टप्प्यात 12 माळ्याच्या इमारतीसाठी ओसीचे प्रयोजन सुरू आहे. आता केवळ लिफ्ट आणि फायर ब्रिगेडची एनओसी येणे बाकी आहे. आम्ही त्यानंतर सर्व सदनिका धारकांना त्यांच्या सदनिकेचा ताबा देऊ, असे TITWALA NEWSच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले.
माझे नाव नरेंद्र त्र्यंबकराव सपकाळ आहे. मी माजी सैनिक आहे. मी 2017ला गार्डन स्टेट, यादवनगर, मोहने येथे दोन फ्लॅट बुक केले होते. फ्लॅट क्रमांक 901 आणि 902. त्यांना चेकद्वारे 21,50,000 चेकद्वारे त्यांना वन टाईम रक्कम दिली आणि दोन फ्लॅट बुक केले होते. त्याच्यानंतर मी त्यांना रजिस्ट्रेशन विचारत होतो, तर त्यांनी मला त्यावेळेस रजिस्ट्रेशन दिले नाही आणि परत त्यांना विचारणा केली तर त्यांनी सांगितले की आमच्याकडे 14 माळ्याची परमिशन आलेली नाही, त्यामुळे आम्ही तुम्हाला फ्लॅट रजिस्ट्रेशन करून देऊ शकत नाही. आणि त्यांनी मला मग सांगितलं की बाबा, तुम्हाला सातव्या माळ्यावर फ्लॅट आम्ही देतोय. मग मी त्यातला सातव्या माळ्यावरचा 702 फ्लॅट नंबर त्यांच्याकडून रजिस्ट्रेशन करून घेतला आहे आणि एक फ्लॅट कॅन्सल केला आणि पूर्ण रक्कम 20,50,000 रुपये त्यांना त्यावेळेस ते सर्व सपूत झाले होते. त्याच्यानंतर त्यांनी, मी प्रत्येक वेळेला विचारणा केली असता त्यांनी मला बरेच वेळा उडवाउडवीची उत्तर दिली. आत्ता मी त्यांना परत विचारणा केली की बाबा, मला फ्लॅट तुम्ही कधी देता, पोझिशन कधी देताय? मी बाहेर भाडं भरतोय, माझे फ्लॅटचे हे चालले, हप्ते चाललेत, माझे आता रिटायरमेंट फक्त आता वर्ष राहिलेत. त्या कारणास्तव मी त्यांच्यावर आता परत गेलो 18 तारखेला, 18/6ला, तर त्यांना विचारणा केलं तर त्यांनी मला सांगितलंय की बाबा, अजून आम्ही फ्लॅट तुम्हाला देऊ शकत नाही, तर तुम्हाला फक्त जर पाहिजेच नाही, मी त्यांना पैसे मागितले, माझे पैसे रिटर्न करा. ते पैसे पण रिटर्न द्यायला तयार नाहीत आणि फ्लॅट पण द्यायला तयार नाही. माझी मागणी आहे की माझे झालेले नुकसान खूप झालेले आहे, कारण त्यांना मी वन टाइम रक्कम दिलेली आहे 2017ला. आतापर्यंत त्याचं बँक सर व्याज आणि माझे बँकेचे जे हप्ते आहेत त्याचे पैसे गेलेले ते व्याज आणि घरभाडे आतापर्यंत त्यांनी मला देण्यात यावे. त्यांनी त्याची नाही तर मी काय त्याच्यावर कायदेशीर कारवाई करेल. मी पोलीस स्टेशनला त्यांचं रिपोर्टिंग करेल.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.